धम्मपथावर चालणाऱ्या विश्वातील सर्व धम्मप्रिय भावांनो आणि बहिणींनो, सर्वांना जय भीम, जय संविधान, नमो बुद्धाय. मित्र, मी Dornalikar Vidyasagar, आपण सर्वजण करत आहोत बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा जागर. तर हा जागर करत असताना आज आपण पाहणार आहोत मुंबईमध्ये बाबासाहेब आंबेडकर पहिल्या गोलमेज परिषदेला जाण्याच्या पूर्वी समाजाच्या वतीने बाबासाहेबांचा सन्मान करण्यात आला. त्या ठिकाणी मानपत्र देऊन, थैली देऊन त्या सन्मानाला उत्तर देत असताना 2 ऑक्टोबर 1930 रोजी बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, मला आपणा सर्वांना शेवटची एकच विनंती करायची आहे व ती ही की आपण सर्वांनी एकोप्याने व ऐक्याने वागण्याचा प्रयत्न करावयास हवा आहे. आपणामध्ये आपापसात पुष्कळशे गट पडले आहेत. बघा, 1930ची घटना आहे, त्यावेळेसही गट पडलेले होते. बाबासाहेब म्हणतात आपणामध्ये आपापसात पुष्कळशे गट पडलेले आहेत. गेल्या 2-4 वर्षात एक अगदीच वाईट दृश्य माझ्या नजरेस पडले. कोणतंही वाईट दृश्य बघा, व ते हे की प्रत्येक मनुष्य स्वतःला पुढारी म्हणून मिरवू इच्छितो. हे फार वाईट गोष्ट आहे, ही फार वाईट गोष्ट आहे. पुढे म्हणतात बाबासाहेब आंबेडकर, आपल्या पुढे इतक्या अडचणी आणि कामाचे इतके डोंगर पडले आहेत की त्यांचे निवारण करत असताना एक जिल्हा किंवा एक इलाका सुद्धा काही करू शकणार नाही. तेव्हा अखिल बहिष्कृत बंधूंनी आपापसातील मत बाजूला सारून खांद्यास खांदा लावून कार्यास लागावे, यातच आपले हित आहे. हा संदेश बाबासाहेब आंबेडकर लेखन आणि भाषणे खंड 18 भाग 1 मधील पान नंबर 233 वरती देण्यात आलेला आहे. तेव्हा यावर आपण गांभीर्याने चिंतन करून, मनन करून समाजाला एकत्रित कसं ठेवता येईल, एकोप्याने कसं वागता येईल, ऐक्याने कसं ऐक्य ठेवून कसं वागता येईल, हा सातत्याने आपण प्रयत्न करत राहायला पाहिजे. आणि आजसुद्धा बरीचशी परिस्थिती अशीच दिसायला लागली की प्रत्येकजण आपला मीच पुढारी आहे असा वागत आहे. आणि बाबासाहेब म्हणतात ही अतिशय फार वाईट गोष्ट आहे, अतिशय वाईट गोष्ट आहे, असं 1930ला बाबासाहेब आंबेडकर म्हणतात. तर आपण सर्वांनी हा विचार समजून घ्यावा. जर हा विचार आवडलेला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करावं अशी विनंती करतो आणि आजच्या दिवसासाठी इथंच थांबतो. जय भीम, जय संविधान, नमो बुद्धाय.